नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda_sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ श्रद्धा पवार यांची कथा एक तरी हवा होता. वाचन सौ श्रद्धा पवार. अनेक वर्षांपूर्वी मी एक कविता लिहिली होती आणि ती माझ्या ब्लॉगवर पब्लिश केली होती. कवितेचं नाव होतं एक तरी हवा होता. कविता म्हणजे काय हो, उगाचच शब्दांची जुळवाजुळव केली होती, पण भावना महत्वाच्या. आता ती कविता वाचून दाखवायला मला कसंच होतंय, पण ऐकवतेच. अगदी 10 वर्षांपूर्वी लिहिली होती ना, तशीच ऐकवते. एक तरी हवा होता. भांडणारा, ओरडणारा, चिडवणारा, मारणारा, रुसल्यावर मनवणारा एक तरी हवा होता. रडल्यावर डोळे पुसणारा, चिडल्यावर हळूच हसवणारा, भांडल्यावर गपचूप सॉरी बोलणारा एक तरी हवा होता. गोष्टी सांगणारा, जोक सांगून हसवणारा, आयुष्याचे धडे हसत हसत सांगणारा, आईबाबांची काळजी घेणारा एक तरी हवा होता. स्टेटस वाचून प्रश्न विचारणारा, अपलोड्सवर लक्ष ठेवणारा, चूक झाल्यावर झापणारा एक तरी हवा होता. प्रेमात पडल्यावर माझी मदत घेणारा, वहिनीचं नाव काढताच लाजणारा, माझं तोंड दाबून ठेवणारा एक तरी हवा होता. माझ्या नवऱ्याचा कान पिळणारा एक तरी असा भाऊ हवा होता. मी सासरी निघाली की मला मिठी मारून स्वतःचे अश्रू लपवणारा. आत्ता वाचल्यावर कळतंय की 10 वर्षांपूर्वी भविष्यात मला काय वाटेल ते मी लिहून ठेवलं होतं. किती भारी ना. भावाची उणीव नेहमीच भासायची. अगदी मी शाळेत जाण्याएवढी मोठी नव्हते तेव्हाही. पण मग हळूहळू कळायला लागलं की मी माझ्या आईबाबांची एकुलती एक मुलगी आहे. मग कदाचित मला कोणी भावंड नसल्याची सवयच झाली असावी. तशी मी दिवाळी आणि मे महिन्याच्या सुट्टीत माझ्या मामाकडे राहायला जायचे तेव्हा माझ्या भावंडांसोबत खूप खेळायचे. मग हळूहळू आम्ही मोठे झालो आणि दिवाळी आणि मे महिन्याची सुट्टी पडायची पण बंदच झाली. पण आयुष्याच्या एका महत्वाच्या वळणावर पुन्हा मला भावाची उणीव भासली. 2021च्या लॉकडाऊनमध्ये माझं लग्न ठरलं आणि मला चिडवणारं कोणीच नव्हतं किंवा मी माझ्या घरातून निघून जाणार म्हणून कोपऱ्यात बसून गुपचूप रडणारा माझा हक्काचा भाऊ नव्हता. माझ्या शॉपिंगच्या बॅगा उचलणारा माझा हक्काचा गडी नव्हता. चिडचिड करणारा पण लग्नाची धावपळ सांभाळणारा माझा भाऊ नव्हता. बोहल्यावर उभी राहून सुद्धा व्यवस्था नीट होत आहे ना ही चिंता नवरीलाच जेव्हा सतावते ना, तेव्हा मात्र भाऊ नसल्याची सगळ्यात जास्त उणीव भासते. बिनधास्तपणे सगळे लग्नाचे फंक्शन्स एन्जॉय करणारी नवरी कशी असते ते मी 2 वर्षांपूर्वी बघितली.
तिचा भाऊ तिच्यासाठी सगळं करत होता, खूप मेहनत घेत होता. अगदी फॉल बिडिंगच्या साड्या आणण्यापासून ते हॉलच्या डेकोरेशन पर्यंतची सगळी कामं तोच करत असे. 8 दिवस आराम म्हणजे काय असतं हे त्याला माहीत देखील नव्हतं. लग्नाच्या हॉलवर सुद्धा सगळ्यांची विचारपूस करत होता. आणि हे सगळं बघून मी मात्र माझ्या लग्नाशी तुलना करत राहिले, कारण माझ्या बाबतीत तर मी शिकले पाहिजे म्हणून माझ्या पप्पांनी सगळी सूत्र माझ्या हातात टाकली होती. म्हणजे अगदी लग्नाचा हॉल शोधण्यापासून ते बाकीची सगळी व्यवस्था बघण्यापर्यंतची सगळी कामं मीच बघितली होती. माझा हक्काचा भाऊ असता तर मी मस्त त्याच्यावर कामं सोपवून माझ्या लग्नात मनसोक्त मजा केली असती किंवा किमान टेन्शन फ्री तरी नक्कीच राहिली असती. कसली तक्रार नाहीये, पण कधी कधी खरंच वाटतं एक तरी हवा होता ज्याच्याकडे मी हक्काने रक्षाबंधनला गिफ्ट्स मागितले असते. भाऊबीजेला त्याला सुद्धा मी हवं ते दिलं असतं. एक तरी हवा होता जो माझ्या नवऱ्याला भाऊजी बोलला असता आणि हळूहळू त्यांच्यात छान मैत्री झाली असती. आपण बऱ्याच गोष्टी इमॅजिन करत असतो की ती गोष्ट असती तर आपलं आयुष्य कसं असतं. त्यातलीच ही एक गोष्ट मी नेहमी इमॅजिन करत असते, अगदी आजही. बस एवढंच बोलायचं होतं आज. तुम्हाला काय वाटलं माझी ही छोटीशी खंत ऐकून? मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातलं काही बोलायचं असेल तर मला माझ्या Email id वर लिहून पाठवा, मी नक्की सादर करेन. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. हा ऑडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.